राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख तथा माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वणी व मारेगाव येथे शनिवार दिनांक बारा डिसेंबरला सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. वणी येथे टिळक चौकात तर मारेगाव येथे नगरपंचायत मैदान येथे हे आयोजन करण्यात आले आहे. कोरोना काळात राज्यात रक्ताचा साठा कमी झाला आहे, त्यामुळे गरजूंना कधीही रक्ताची गरज भासू शकते. ती गरज पूर्ण करण्यासाठी या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे अशी विनंती राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर महेंद्र लोढा यांनी न्यूज आपली वणीच्या माध्यमातून केली आहे.
सध्या करोनाच्या महामारीच्या काळात आपण पाहिलं आहे, सर्वांनी या करोनासोबत आपण मुकाबला केलेला आहे. परंतु दुसरी गोष्ट अशी झाली आहे की या महामारीच्या काळात जे रक्तदान शिबिर राहतात किंवा रक्ताची उपलब्धता ही महाराष्ट्रात अत्यंत कमी झालेली आहे आणि त्यासाठीच येत्या बारा डिसेंबर रोजी माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने ठरवलं आहे की हा वाढदिवस हा रक्तदानाने साजरा करायचा आहे आणि त्यानिमित्ताने वणी येथे टिळक चौक येथे बारा तारखेला सकाळी नऊ ते चार येथे महाभव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. मी आपल्याद्वारे सर्वांना आव्हान करतो की त्या दिवशी जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून या महाराष्ट्राच्या आरोग्याला आणि जी काही रक्ताची उपलब्धता कमी आहे ती पूर्ण करण्यास सहकार्य करावं आणि सर्वांनी रक्तदान करावं, हे मी माझं कळकळीची विनंती करतो, आव्हान करतो. सर्वांनी या दिवशी आपलं रक्तदान करून एक महान कार्याला जोड द्यावी. धन्यवाद.